गुणवंतराव देशमुख शिक्षण संकुलात श्रद्धेय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा स्मृतिदिन साजरा. गुणवंतराव देशमुख शिक्षण संकुल, कवडीपूर तांडा, पुसद येथे दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिक्षण संकुलाचे संस्थापक श्रद्धेय डॉक्टर पंजाबरावजी देशमुख, माजी आमदार यांचा स्मृतिदिन व सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तथा सत्कारमूर्ती खासदार संजय देशमुख, तर प्रमुख अतिथी व सत्कारमूर्ती नामदार इंद्रनील नाईक, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारण तसेच कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते म्हणून ॲडव्होकेट गणेश बाप्पासाहेब शिरसाट, प्रख्यात वकील, कायदा शिक्षक, राज्यघटनेचे तज्ज्ञ, संस्थापक व संचालक, गणेश शिरसाट Institute for Judicial Services आणि गणेश शिरसाट अकॅडमी, पुणे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी व व्याख्याते यांच्या हस्ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज, श्रद्धास्थान स्वर्गवासी गुणवंतराव उपाख्य अण्णासाहेब देशमुख, श्रद्धेय डॉक्टर पंजाबरावजी देशमुख, माजी आमदार यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित खासदार संजय देशमुख, नामदार इंद्रनील नाईक व प्रमुख वक्ते ॲडव्होकेट गणेश बाप्पासाहेब शिरसाट, पुणे यांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर गुणवंतराव देशमुख शिक्षण संकुलातील क्रीडा क्षेत्रात जिल्हास्तर, विभागीय स्तर, राज्यस्तर व राष्ट्रीय स्तरावर निवड प्राप्त विद्यार्थ्यांना मेडल व प्रमाणपत्र देऊन विद्यार्थ्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. त्यानंतर प्रास्ताविक शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी गुणवंतराव देशमुख शिक्षण संकुलातील प्रगतीचा आढावा घेऊन शिक्षण संकुलात ये जा करण्यासाठी पक्क्या सिमेंटच्या रस्त्याची मागणी प्रामुख्याने मान्यवरांच्या समोर केली. यावेळी संचालन मुख्याध्यापक अजय खैरे तर आभार प्राध्यापक अशोक वानखेडे यांनी केले.